जुळ्या भावांची कथा. मी रमेश एका मोठ्या कंपनीत कामाला आहे. मला एक जुळा भाऊ पण आहे. त्याचे नाव सुरेश आहे. आम्ही दोघे कमालीचे एकसारखे दिसत होतो. नवीन बघणाऱ्यांना तर समजायचेच नाही की रमेश कोण नि सुरेश कोण. ते इतकेच काय तर जुने लोक पण बहुतांश वेळा फसायचे. कधी कधी आम्हाला मजा येत असे, पण खूप वेळा त्रास देखील होत असे. सुरेशपेक्षा मी थोडा धाडशी स्वभावाचा होतो. बाकी दिसायला आम्ही दोघेही एकसारखेच होतो. 6 फूट उंच, पिळदार शरीरयष्टी इत्यादी. त्यामुळे आमच्याकडे बघताच मुली घायाळ होत असत हे आम्हाला चांगले माहीत होते. पण आजवर खूप प्रयत्न करून देखील मला एकही मुलगी पटवता आली नव्हती. त्याउलट मात्र सुरेशला खूप साया मुली पटायच्या. त्याचा स्वभावच तसा लाघवी होता. त्यातीलच एक मुलगी होती सारिका. सारिका त्याच्या कंपनीत काम करायची. आजवर मला माहीत असलेल्या त्याच्या गर्लफ्रेंड्सपैकी ही खूपच उजवी होती. नखनिशांत गोरीपान, उंचपुरी, सफरचंदासारखे गुलाबी गुलाबी ओठ, कमनीय बांधा, लांब सडक केस अशी ती होती. सोबत तिचे कपडे घालायचा अंदाज पण खूपच चांगला होता. नेहमीच ती उंची उंची कपडे घालायची. तिचे वागणे अगदी फॅशनेबल होते. तिला बघताच माझा मन वळवळ करायला सुरुवात करायच. पण माझ्या भावाची गर्लफ्रेंड असल्याने मी गप बसायचो. तो तिला घेऊन नेहमी आमच्या फ्लॅटवर येत असे. त्याच्या रूममध्ये गेले की तो तिला येथेच बक्षीस देत असे. तिच्या आ आ उ उ जोरात करना अजून असे आवाज ऐकून मी खूपदा माझ्या भावना आवरल्या होत्या. झोपताना तर शक्यतो मी तिच्या नावानेच मन शांत करत होतो. मला काहीही करून सारिकाला बक्षीस द्यायला होते. मी एक आयडिया करायची ठरवली. माझ्या डोक्यात प्लॅन झाला होता. मला फक्त योग्य वेळ हवी होती आणि ती लवकरच आली. त्या दिवशी सुरेश आणि सारिकाचा भेटण्याचा प्लॅन ठरला होता. ती राहायलाच येणार होती. पण अचानक सुरेशला काही तरी जरुरी काम लागले होते आणि त्याला लवकर जावे लागणार होते. पण त्याने सारिकाला यातील काहीच सांगितले नव्हते. ठरल्याप्रमाणे सारिका आली. आम्ही तिघांनी एकत्र जेवण घेतले आणि ते दोघे त्यांच्या रूममध्ये गेले. इकडे माझ्या मनात नेहमीप्रमाणे चलबिचल चालू झाली. इतक्या दिवसात मला काही जमले नसेल, पण एक गोष्ट मी केली होती ती म्हणजे माझ्या आणि त्यांच्या रूमला छिद्र पाडून ठेवले होते.
आजवर मी त्यातून काही बघितले नव्हते, पण आज मात्र मी स्वतःला सावरू शकत नव्हतो. सुरेशने सारिकाला कमरेत पकडले होते. दोघे एकमेकांना बक्षीस देत होते. सुरेशपेक्षा सारिका जास्त आक्रमक दिसत होती. पुरुषाने पुढाकार घ्यावा तसेच ती पुढाकार घेत होती. तिने सुरेशच्या केसात हात घातला आणि त्याच्या गळ्यावरून तसेच मानेवरून तिने तिचे ओठ फिरवण्यास सुरुवात केली. पुरुष कोण आणि बाई कोण हेच मला नेमके समजत नव्हते. पण सुरेश काही जास्त वेळ दम धरू शकला नाही. थोडा वेळ गेला आणि कंटाळून ती बाजूला झाली आणि सारिकाची इच्छा अपुरी राहिली. सॉरी सारिका, तो म्हणाला. हे काही नवीन नाही मला, पण तुला यावर काम करावे लागेल, नाही तर मी तुला सोडून जाईन, ती त्याला म्हणाली आणि तशीच बाजूला जाऊन झोपली. तिने कपडे घातले नव्हते. थोड्याच वेळात ती झोपी गेली. इकडे सुरेश कपडे घालून बाहेर आला आणि मला म्हणाला, रमेश, मी कामासाठी बाहेर जात आहे. सारिका सकाळी उठली की तिला सांग मी पहाटे गेलो आहे म्हणून, असे म्हणून तो निघून गेला. मी दार लावले आणि पुन्हा त्याच्या रूमकडे गेलो. तो गडबडीत रूमचे दार पुढे करायचे विसरला होता. फटीतून झोपलेली सारिका मला स्पष्ट दिसत होती. पोटावर झोपलेली ती पाय फाकवून झोपली होती. त्यातून तिची सुपारी मला स्पष्ट दिसत होती. मला आता सावरणे कठीण होऊन बसले होते. मी धाडस करायचे ठरवले. मी आत शिरलो. ती गाढ झोपली होती. मी हळूच माझे कपडे उतरवले आणि बेडवर गेलो. तिच्या दोन्ही पायांमध्ये मी शिरलो आणि माझी जीभ तिच्या पायांवरून फिरवू लागलो. माझ्या स्पर्शाने ती साधारण जागी झाली. तिला वाटले सुरेशच आहे. ती खुश झाली आणि म्हणाली, सुरेश, तू पहिल्यांदाच असे काही तरी करत आहेस मला. तुला जे हवे आहे ते कर. मी काहीच बोललो नाही. मी माझी जीभ तशीच तिच्या पूर्ण पाठीवरून मानेपर्यंत मनसोक्त फिरवून घेतली. आमच्यातील असलेल्या साधर्म्यामुळे तिला अजूनही हे समजले नव्हते की मी सुरेश नाही रमेश आहे. ती मला पूर्ण प्रतिसाद देत होती. मी आता माझा मोर्चा तिच्यावरती वळवला. माझ्या दाबाने ती म्हणाली, आज सूर्य पश्चिमेला उगवला आहे वाटत. मी माझ्याच कामात मग्न होतो. हे बघून ती म्हणाली, सुरेश, या दिवसाची मी किती दिवस वाट बघत होते. मला जे हवे ते तू आज the less मला. माझा सगळ्यात आवडता प्रकार आहे हा मला. ती तिच्या अंगावर ओढून घेत होती. तिच्या हाताच्या बोटाची नखे माझ्या पाठीवर वृत्त होती.
आमच्या दोघांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या, पण आम्हाला त्याची पर्वा नव्हती. आम्ही बेभान होऊन एकमेकाला खात होतो. अखेरीस खूपच जास्त वेळाने आमचा तो क्षण आला. त्या रात्रभर मी सारिकाला पूर्णपणे बक्षीस दिले. सकाळी उठल्या उठल्या देखील मी तिच्यावर एक भन्नाट बक्षीस दिले. ती जायला निघाली. त्यावेळी ती म्हणाली, तुला एक सांगू का? हो सांग ना. माझ्या या वाक्यावर ती म्हणाली, तू सुरेश नाहीस हे मला कालच माहीत झाले होते. तिच्या या वाक्याने माझ्या डोक्यात झिणझिण्या आल्या, मी सुन्न झालो. पुढे ती म्हणाली, तुम्ही दोघे एकसारखे नक्कीच दिसता, पण तुझ्या मांडीवर एक तीळ आहे जो त्याच्या मांडीवर नाहीये. यावरून मी कालच तुला ओळखले होते. पण तुझी बक्षीस द्यायची पद्धतच अशी भारी होती की मी स्वतःला तुझ्या हवाली करण्यापासून रोखू शकली नाही. इथून पुढे आता तूच मला कायम खुश ठेवायचे असे म्हणून ती हसली. तिने माझ्या ओठाचे चुंबन घेतले आणि निघून गेली. मी मात्र मनातल्या मनात चकितही झालो होतो आणि खुश देखील झालो होतो हे नक्की.